नाहीतर भाऊचा भाऊला फोनाचं उत्तर द्यावं लागेल. असा आमचा मंत्री आहे. त्या त्यांचं कोणतंही काम सिक्रेट नाही. आपण केव्हाही भाऊला भेटण्यास घरी जाऊ शकता, भाऊला भेटण्यास मंत्रालयात जाऊ शकता, भाऊची भेट आप-, आपण रस्त्यावर घेऊ शकता. असा हा सामान्यांचा नेता, असा मंत्री पूर्ण महाराष्ट्रात आपणास भेटणार नाही. या मंत्र्याला आपली पर्वा नाही, सुरक्षा रक्षकांची गरज नाही. कुठेही कसेही आपण आपली समस्या मांडू शकता. एखादा माणूस मंत्री झाला, त्याला चेंबर पाहिजे, त्याला चांगलं पक्वान्न पाहिजे, पण तसा आमचा नेता नाही. आमचा मंत्री कार्यालयामध्ये जेवण करणारा, कार्यकर्त्यांचं ऐकणारा, समाजाचे समस्याचे समाधान करणारा असा आमचा नेता. रिक्षावाल्याच्या गाडीवर भाऊ हा चर्चेचा विषय असू शकतो. भाऊ विषयी सांगायचं म्हणजे प्रत्येक कार्यकर्ते कडे भाऊचा नंबर आहे. फिरायला येत असो वा घरी असो, मंत्रालयात असो, फोन उचलणार म्हणजे उचलणार. माझ्या कार्यकर्त्याचा कार्यकर्त्याची समस्या असेल असा हा विचार करणारा आम्हाला भाऊ मिळालेला आहे. आम्हाला जर का घोटाळा करून घ्यायचा असेल, घोटाळ्याच्या योजना योजना राबवायच्या असतील, तर घोटाळ्याचा संच तयार करायचा असेल तर आपणास घरकुल घोटाळा आजही जाऊन जळगाव शहरात बघता येईल. पत्रकार बांधवांना ही विनंती की आपण घोटाळा विसरला असाल तर ती जखम ताजी करून लोकांसमोर आणायची आहे. याकरता विचार करा. आपण सुज्ञ नागरिक आहात. मतदान कोणाला करायचं कोणाला नाही हा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक माणूस आपल्या परिवाराला, आपल्या मुलाला, आपल्या आईला, आपल्या बहिणीला, आपल्या आजीला, आपल्या हक्काच्या भावाला मतदान करायचं आहे. आणि धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून विजय मिळवायचा आहे. विकासाचा पूर या मतदारसंघात वाहून घ्यायचा आहे. गावातील सहकाऱ्यांनो, मला आवर्जून सांगावंसं वाटतं, आपल्या गावाचा विकास करण्यासाठी आपणास कोणाकडे जावे जावे हा सहज प्रश्न उपस्थित केला तर कोणी सांगेल का या कामासाठी भाऊकडे जायला पाहिजे.
आणि गावाचा विकास केला पाहिजे. पण काही लोक परिवर्तन करायला निघाले, पण त्यांना परिवर्तन या शब्दाचा अर्थ कळला नाही, तर ते आपल्या गावाचा विकास कसे करतील? जर मंत्री महोदयांनी गावाच्या विकासासाठी उपलब्ध निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलं असेल तर ते मागण्याचं काम प्रत्येक सरपंच, प्रत्येक उपसरपंच, सदस्य यांचं आहे. पण काही लोकांना असं वाटतं की मंत्री माझ्यावर दारावर यायला पाहिजे. अरे वेड्या, मंत्री म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा मंत्री असतो, त्याला एक गाव बघून चालणार नाही. आणि वेड्या, तू सरपंच आहेस, उपसरपंच आहेस, तोही डी क्वालिटीचा, डी क्वालिटीचा म्हणजे डुप्लिकेट तू पॅनल निवडून आणला असेल, पण तुला प्रस्तावाबद्दल अभ्यास नसेल, आपल्या समस्यांना माहिती नसेल. त्यांनी जर त्या ग्रामपंचायतीला घर चालवण्याचं मिनी बँक मिनी बँक म्हणून ठेवलं असेल तर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये विकासाची कामे कशी करता येतील? ग्राम विकास अधिकारी बरोबर चर्चा करून आपण प्रस्ताव पाठवले नाहीत तर निधी आपणास कुठून मिळेल? अरे वेड्या, याचा विचार कर, विरोधी राहून चालणार नाही. एक मंत्री मतदारसंघात संघाने निवडून दिला, मंत्री साहेब देण्याचं काम करतो आणि तुझं काम जास्तीत जास्त मागून घेण्याचं आहे. मागण्यास तुला लाज वाटत असेल तर तू त्या गावाचा विकास कसा करशील? मंत्री साहेबांना दोष देऊन चालणार नाही, दोषी आपणच आहात. डी क्वालिटीची लोक आणि तीही आज घोटाळ्याबरोबर मिळू लागली. ते फक्त स्वार्थासाठी, पण या मतदारसंघात स्वार्थ चालणार नाही. फक्त चालेल तर धनुष्यबाण, फक्त चालेल गुलाब भाऊ. लोक वेडी नाहीत, फक्त चालेल तर गुलाब भाऊ. समजलं का अप्पा, बापू, तात्या? एक गाव सांभाळण्याचं काम सरपंच, उपसरपंच याचं असतं, मंत्र्याचं नसतं. मंत्र्याला दो दोष देऊन चालणार नाही. काय सुधारणा करायची तुम्हाला, कशी सुधारणा करायची?